तर हिट अँड रन कायद्याविरोधातल्या ट्रक चालकांच्या आंदोलनाचे तीव्र पडसाद आता राज्यभर उमटू लागलेत. इंधनाचा तुटवडा होईल या भीतीनं सामान्य नागरिक पेट्रोल पंपांवर रांगा लावताना दिसतात. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रत्येक पेट्रोल पंपावर प्रचंड मोठी गर्दी पाहायला मिळते. पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी चारचाकी दुचाकी चालकांनी मोठी गर्दी केलेली आहे. रात्री उशिरापर्यंत हे चित्र होतं. अनेक पेट्रोल पंपांवर अशा प्रकारे नागरिकांची मोठी झुंबड उडाली होती. काही पंप इंधन संपल्यामुळे बंद सुद्धा करावे लागले. तेव्हा आज दिवसभरामध्ये काय नेमके पडसाद उमटतात, कशा प्रकारे हा इंधन तुटवडा दिसून येतोय हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. विविध शहरांमध्ये काल रात्री उशिरापर्यंत अशाच प्रकारचं हे दृश्य दिसत होतं. ट्रक चालकांच्या संपाचे तीव्र पडसाद उमटू लागलेले आहेत. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेवर याचा नेमका काय परिणाम आज दिवसभरामध्ये दिसणार आहे विविध शहरात ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.